बाळासाहेब, विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो, परंतु विरोधी पक्ष आता सरकारच्या विरोधात आज राज्यभर आंदोलन करतायत आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन करते, हे योग्य वाटतं का? सत्ताधारी पक्षांना त्यांच्या विरोधात आंदोलन करणं असा पाहिला नाही.
ते सत्ताधारी पक्ष स्वतःच्याच विरोधात आंदोलन करतोय, कारण का सत्ता तुमचीच आहे. दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतोय, खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या ह्याच्यामध्ये करताय. आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत.
दुसरा एक प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्याच्या प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली, त्यानंतरही जे काही विरोधी पक्षाकडून आंदोलन होत आहे हे राजकारण होत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही. आणि माझं सरळ म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे, म्हणजे तो शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असेल, महात्मा फुले असतील, बाबासाहेब असतील, यांची उद्घाटनं केलेली आहेत ना, पण ते कधीच पडले नाही. ते तर उलट मातीचे होते, प्लॅस्टिकचे होते, त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते. 45 किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना. आणि हा धातूचा पडला, म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला.
साहेब, केंद्र सरकार जातीय जनगणना करणार आहे, त्याची चाचपणी सुरू आहे अशी माहिती समोर आहे.
इलेक्शनच्या तोंडावरती केलेलं असणारं हे विधान आहे. कोर्ट ह्याचे पंतप्रधानाने आणि त्यांच्या सरकारने खोटं बोलू नये एवढं आव्हान त्यांना असणारं करतो. तुम्ही पंतप्रधान आहात, पंतप्रधानाच्या खुर्चीला आणि त्यांच्या कॅबिनेटला अशी बातमी देणं शोभत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की आम्ही असणाऱ्या जातीय जनगणना करू शकत नाही.
म्हणजे कोर्टाला दिलेलं ते मान्य करायचं की तुम्ही आज जे म्हणताय ते मान्य करायचं? तेव्हा हे पूर्णपणे सरकार खोटारडं सरकार आहे, फसवणारं सरकार आहे, थुका लावणारं सरकार आहे, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणेन.
येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार आहे? ती युतीमध्ये राहणार आहे की वेगळा काही विचार वगैरे काही केलेला आहे आपण?
ते आम्ही असताना आत्ता जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या OBC बरोबर त्या त्या जिल्ह्याच्या इलेक्शन समन्वय समिती आम्ही स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समिती आणि जिल्ह्यातल्या त्या समितीमार्फत आम्ही त्या त्या जिल्ह्यातले इलेक्शन लढणार आहोत. राहिला दुसरा भाग, इथे असताना राजू शेट्टीची आणि माझी आम्ही भेट झाली तेव्हा राजू शेट्टींकडे मी असताना मांडलं होतं की विभागीय समझोते झाले तर ते अधिक टिकाऊ होतील आणि त्याच्यामध्ये एकत्रपणा येईल अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा राजू शेट्टी कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्याकडे आम्ही असताना पाहणार आहोत. दुसरं जे आहे ते देशभरातले जेवढे आदिवासी आहेत, मग ते गडचिरोलीपासून ते असणारं कोकणापर्यंत म्हणजे ठाकरपर्यंत अशा सगळ्यांना आम्ही असणारं एकत्र केलेलं आहे. 2 मिटिंगा झालेल्या आहेत. मुंबईमध्ये शेवटची मीटिंग होणार आहे आणि ह्या सगळ्या आदिवासी आहेत, आदिवासी समूहाने आपण आता यापुढं एकत्र लढलं पाहिजे. TP area आणि OTP area असा जो फरक करण्यात आलेला आहे तो आपण आता फरक करता कामा नये आणि पॉलिटिकली आपण एकत्र लढलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.
ओबीसी नेत्यांना सोबत घेणार का? प्रकाश शेंडगे असतील किंवा इतर नेते, आदिवासी आणि
मी असणारं जे म्हणालो की जिल्ह्यामधल्या ज्या OBC संघटना आहेत त्या जिल्ह्यामधल्या OBC संघटनेबरोबर बसून आम्ही असणारं त्या त्या जिल्ह्यातली इलेक्शन समन्वय समिती स्थापन करतो आहोत. काही बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
नांदेडमधून महाराष्ट्र राष्ट्र समिती म्हणून नवीन एक पक्ष तयार झाला आणि BRSचे सगळे जे पदाधिकारी होते ते तिथे सामील झाले. त्यांचं म्हणणं होतं की तुमच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे. शंकरअण्णा धोंडगेंनी
राजू शेट्टी असतील, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे असतील त्यासोबत.
MRS स्थापन
MRS
MRS चालू
केली,
Maharashtra Rashtra Samiti.
केलं त्यांनी, BRS.
BRSP.
Maharashtra राष्ट्र समिती
नाही,
आहे का त्यांना असं वाटतं का?
शंकरराव धोंडगे हे असणारे मी जसं म्हणालो की राजू शेट्टींबरोबर आले होते, त्या ह्याच्यामध्ये असणारं जे ठरलेलं मी आपल्याला सांगितलं की विभागीय चर्चा त्या ठिकाणी करा आणि त्या विभागीय चर्चेवरचा राजू शेट्टींचा अजून त्यांनी त्यांचं मत प्रदर्शित करायचं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते वंचितच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीची जी समिती आहे त्या समितीबरोबर ते बसणार आहेत आणि बसून त्यांचं काय फायनल होते त्याच्यावरती अवलंबून आहे. उरलेल्या ह्याच्यामध्ये जे आहे त्यांच्याबरोबरची अजून चर्चा काय आमची सुरुवात झालेली नाही, फक्त राजू शेट्टी बरोबरची असणारी चर्चा सुरुवात झाली.